महाराष्ट्र विधानसभेचे मतदान वीस तारखेला झाले. Yavatmal जिल्ह्यातील सात विधानसभा क्षेत्रात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. आता तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असून अधिकृत निकाल पंचवीस तारखेला जाहीर होणार आहे. मतदान संपल्याने आता गावागावात, चावडीवर, चौका चौकात राजकीय गणिते सोडवली जात असून कोण निवडून येणार, कुणाला किती मते पडणार या चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान मतदानाच्या दिवशी रात्री सात वाजताच्या नंतरही काही मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. बाभुळगाव शहरातील मतदान केंद्र क्रमांक चौसष्ट वर सायंकाळी सव्वा सात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. तसेच राळेगाव शहरातील मतदान केंद्र क्रमांक दोनशे सात येथे सहा वाजताच्या नंतरही सुमारे दोनशे पन्नास मतदार रांगेत उभे होते. दारव्हा तालुक्यातील लोही येथे एकशे चौतीस, बोदेगाव येथे एकशे पंचेचाळीस, रामगाव येथे दोनशे तीस, सायखेडा येथे तीनशे ऐंशी तर कोहळा येथे दोनशे पन्नास मतदार सायंकाळी सहा नंतरही रांगेत उभे होते. जवळपास सर्वच विधानसभा क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. शहरांपेक्षा ग्रामीण भागात मतदारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याचे चित्र पाहायला मिळाले. यावेळी सरासरी मतदानाची टक्केवारी वाढल्याचे दिसून आले. आता उमेदवारासह कार्यकर्ते व जनतेला येत्या तेवीस नोव्हेंबरची प्रतीक्षा लागलेली आहे.